पहा मुलांनो, काल आपण प पतंगाचं शिकलो होतो. शिकलो का? हो, प पतंगाचं शिकलो. आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. मी फळ्यावर चित्र काढतो, तुम्ही ते चित्र कशाचं आहे ते ओळखायचं. बघा बरं, किराणा दुकानामध्ये आपण चॉकलेट गोळ्या घ्यायला गेल्यावर अशी गोष्ट असते. काय आहे? तराजू. काय आहे? तराजू. काय आहे? तराजू. आता हे काय ओळखा बरं? काय आहे? तलवार. तलवार. त्याच्यानंतर जेवणासाठी आपण वापरतो, त्याला काय म्हणायचं? ताट. पहा, मी त आवाज असणारे काही शब्द सांगितले. त रा जू, त ल वार, ता ट. आणखी त पासून त आवाज असणारे शब्द. हा सांग. तक्ता. आपण उशी घेतो का नाही? तक्ता. हा, अजून कोण सांगतंय? हा सांग. ते. याला काय सांगितलं? ते. हा सांग बरं. आदित्य. अर्ध त आलं पण आलं. थांबा थांबा, एक एक जण. हा सांग. सांगा. नाही. हा हा हा. नी तीन. पहा त्यांना नी तीन. हा सांग. त पासून तिकडे बघ. हा, तराजू पाहिला आपण. आणखी Marathi.
ताई ताई ताई
हा, ता ख पा
ताई बोल, ताई बोल,
ता ख. आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये एक सा-, समान आवाज आलेला, सारखा आवाज आलेला. पहा, त राजू, त ल वार, ता क, ता ख, नितीन, तीन, आदित्य आणि तक्ता. आता पहा, एक दोन नंतर काय असतंय? तीन. आणखी काय आलं? तीन.
ताई.
आता या सर्वांमध्ये जे त आवाज आलेला आहे त्या त आवाजासाठी जे चिन्ह आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आता पहा, पहिल्यांदा अशी आडवी रेष घ्यायची आहे, डोक्यावरची आडवी रेष घ्यायची आहे. नंतर उभी रेष घेतली आणि अशी आडवी रेष घेऊन आपण अशी पुन्हा उभी रेष घ्यायची आहे. आता सर्वसामान्यपणे तुम्ही वहीवर काढताना इथून सुरुवात केली तरी चालेल. इकडे बघा मी कसं काढतोय, असं काढायचं आणि उभी रेष द्यायची आणि त्याच्या डोक्यावर एक रेष द्यायची आहे. असं सोपं जातं. पहा पुन्हा एकदा इथून सुरुवात केलं, जोडलं आणि उभी एक रेष मारली आणि डोक्यावर एक रेष मारली. हा, काय तुलाही काढायचं. हा, आता सगळ्यांनी मिळून त, तराजू, तक्ता, तेल, आदित्य, नितीन, ताक, ताट, तीन, तलवार याच्यामधले जे त आहे ते त अक्षर सगळ्यांनी मिळून आपल्या आपल्या वहीवर काढायचं आहे. अशा प्रकारे आपण त या अक्षराची ओळख dnyanrachnawadi पद्धतीने आणि आनंददायी रीतीने विद्यार्थ्यांना करू शकतो. धन्यवाद.